नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजचे. वटवृक्ष मंदिरात भावगीतांनी रंगली नूतन वर्षाची पूर्वसंध्या. वटवृक्ष मंदिरात भावगीतांनी रंगली नूतन वर्षाची पूर्वसंध्या. कोल्हापुरातील भजनी मंडळाच्या बहुरूपी भजन व भारूड सादरीकरणाने सरत्या वर्षास भावपूर्ण निरोप. नूतन वर्षाच्या स्वागताकरिता जमलेल्या कोल्हापूर व परिसरातील असंख्य भाविकांच्या भक्तिमय भजन, भारूड व धार्मिक कार्यक्रम सादरीकरणाने वटवृक्ष मंदिरात सरत्या वर्षास भावपूर्ण निरोप देण्यात आला. 31 डिसेंबर रोजी सरत्या वर्षास निरोप व नूतन वर्षाच्या स्वागताकरिता कोल्हापूर, पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, सातारा, सांगली, सोलापूर, धुळे, अहमदनगर, परभणी, नांदेड इत्यादी राज्यातील विविध जिल्ह्यासह देश विदेशातून असंख्य भाविकांची मांदियाळी अक्कलकोट येथे जमलेली आहे. आज व उद्या या सर्व भाविकांच्या वतीने वटवृक्ष मंदिरात टप्प्याटप्प्याने धार्मिक कार्यक्रमांचे सादरीकरण होईल. विशेष आकर्षण असलेल्या कोल्हापूर येथील भजनी मंडळाच्या भजन गीतांनी दिनांक 31 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता व नूतन वर्षाच्या स्वागतीय कार्यक्रमांना वटवृक्ष देवस्थान परिसरात सुरुवात झाली. उत्तरार्धात सायंकाळी 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम रंगला. प्रारंभी कोल्हापूर येथील श्री साई समर्थ भजन मंडळ यांच्या सुनील देशमाने प्रस्तुत नूतन वर्ष हे स्वामींच्या चरणी या भजन गीतांच्या कार्यक्रमात गणेश वंदन गीत सादर करून उपस्थित भाविकांची उत्सुकता वाढवली. यानंतर शिर्डी माझी पंढरी, ओंकार स्वरूपा, अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान, वासुदेव वासुदेव म्हणा, शेगावीचा राजा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ इत्यादी श्री स्वामी समर्थ, साईबाबा, गजानन महाराज, वासुदेव, संत तुकाराम महाराज आदीसह अनेक सत्पुरुष संतांच्या भारूडरूपी भजन गीतासह अनेक भावभक्ती गीते सादर करून नूतन वर्षानिमित्त पाश्चात्य संस्कृतीस विसंगती देऊन भारतीय संस्कृतीचे व अध्यात्माचे आदर्श जगासमोर मांडले. या कार्यक्रमात त्यांना गायनावर सुनील देशपांडे, ललाटी भंडार नृत्य अप्पा भद्रिगे, वासुदेवाच्या रूपात युवराज खोत, घागर नृत्य सोनल पुजारी, तबल्यावर बाळू कांबळे, साईबाबाच्या रूपात मनसूर पठाण, चौडक वादक तानाजी बडेकर, टाळवर ओंकार सोनुले, गणराज रूपात अजिंक्य जाधव, ढोलकीवर व इतर सहकाऱ्यांनी साथ संगत केली. कार्यक्रमाच्या प्रारंभी सर्व मान्यवर कलाकारांचा मंदिर समितीच्या वतीने यथोचित सन्मान केला. कार्यक्रम सादरीकरणाप्रसंगी भजन मंडळाचे कलाकार व सत्कार समारंभाप्रसंगी वटवृक्ष देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांनी केले.
याप्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, पुरोहित मोहनराव पुजारी, मंदार महाराज पुजारी, व्यंकटेश पुजारी, रासपचे अध्यक्ष आमदार महादेव जानकर, शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले, जिल्हाप्रमुख मनीष काळजे, पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी, श्रीशैल गवंडी, अमर पाटील, अश्विन कोळी, प्रसाद सोनार, गिरीश पवार, सागर गोंडाळ, सचिन पेटणेकर, अविनाश क्षीरसागर, महादेव तेली, श्रीपाद सरदेशमुख, सिद्धाराम कुंभार, दीपक गवळी, गणेश इंगळे, चंद्रकांत गवंडी, संतोष पराणे, स्वामीनाथ लोणारी, नागनाथ गुंजले, पवन पवार, बालाजी पाटील, संतोष जमगे, अप्पी मिनगले, खाजप्पा जंपले, सुशांत बिराजदार, श्रीधर गुरव, प्रशांत गुरव, देविदास गवंडी, गणेश दिवाणजी, काका सुधार आदीसह कोल्हापूर येथील असंख्य स्वामी भक्त उपस्थित होते.